नमस्कार फ्रेंड्स, आज मी मार्केटमधून माकळी आणली होती मोठी, त्याचबरोबर कोळंबी पण मी घेऊन आली होती. म्हणून मी विचार केला आज काहीतरी नवीन रेसिपी बनवूया. म्हणून आता मी काय केलं आहे, हे जी कोळंबी आहे ना आणि माकळी त्याचे बारीक चॉप करून घेतलेले आहेत आणि त्याला आता हळद, धनेपूड, गरम मसाला, लाल तिखट हे सगळं लावून मी आता एकत्र मिक्स करून घेते. थोडी अशी वेगळी रेसिपी आहे, तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. व्यवस्थित मी आता मिक्स करून घेते, त्याला मॅरिनेट करत ठेवते. आणि आता मी तेल टाकले आता पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये सगळ्यात आधी हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची ह्या अर्थाने टाकली की हिरवी मिरचीमुळे आपला जो तिखटपणा आहे ना तो कालवणात उतरेल. आणि आता मी कांदा टाकते. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे, त्याचा कच्चापणा सगळा निघून गेला पाहिजे. आणि नॉनव्हेजचा दिवस असेल तर फिश ही हवीच, तरच मजा येते. तर व्यवस्थित मी कांदा असा परतून घेते आणि त्याच्यामध्ये आता आलं लसूणची मी पेस्ट करून ठेवलेली होती ती आता त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट पण मी चांगली परतून घेते, सगळा कच्चापणा त्याचा निघून गेला पाहिजे. तुम्ही बघू शकता आता तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. आता जे लाल तिखट आहे आपला आगरी कोळी मसाला तो मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. थोडीशी हळद घेतलेली आहे, धणेपूड चवीप्रमाणे तुम्ही यूज करू शकता आणि गरम मसाला. हे आता चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जे मॅरिनेट केलेलं मिश्रण होतं ना कोळंबी आणि माकळीचं चॉप केलेले पीसेस, ते आता मी ह्या पातेल्यामध्ये टाकून देते. तुम्ही बघू शकता तेल हा व्यवस्थित सुटत आहे, म्हणजे याचा अर्थ असा की आपला कांदा वगैरे सगळं आहे ते प्रॉपर परतून घेतलेला आहे आपण. आता ह्याच्यामध्ये मी हे जे मिश्रण आहे ते ॲड केले, ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं. हे आता आपण स्टफिंग बनवतोय, थोडी अशी वेगळी रेसिपी आहे, स्टफिंग बनवतोय आपण हे. तुम्ही ही स्टफिंग तुमच्या मोमोजमध्ये पण टाकू शकता. त्याच प्रकारे तुम्ही जर नवीन काही रेसिपी तुम्हाला करायची असेल तर ह्या स्टफिंगबरोबर तुम्ही करू शकता.
व्यवस्थित असं मीठ मी टाकून परतून घेतलेलं आहे. पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकून दिलेली आहे. आता काय केलं मी, हे जे मोठे माकळीचे पीसेस होते ना त्याला अद्रक आणि लसूणची पेस्ट लावून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये ते स्टफ करणार आहे. हे जे सारण आहे ते, तर सारण मी चांगलं थंड होऊन दिलेलं आहे आणि आता मी हे सगळं भरून घेते माकळीच्या आतमध्ये. बघू शकता तुम्ही, मी आता पूर्ण सगळीकडे भरून घेतलेली आहे, स्टफिंग केलेलं आहे चांगल्या प्रकारे, दाबून अशी भरलेली आहे. आता मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवते. तेल चांगलं कडलेलं हवं आहे आपल्याला इथे, कारण ही माकळी आहे, आपण त्याला रवा लावत नाही आहोत, त्याच्यामुळे हे चिकटण्याचे काही शक्यताच नाही आहे. आता मी हे माकळी सोडून देते आणि थोडंसं जे स्टफिंगचा मसाला होता ना तो मी वेगळा काढून ठेवलेला, जेणेकरून आता मी हे जे सोडते ना माकळी त्याच्यावरून मी तो ॲड करणार आहे. ही चांगली तुम्ही वर खाली पूर्ण परतून घ्यायची, चांगली शिजवून घ्यायची. मसाला पण मी त्याच्यामध्ये सोडलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी ही रेसिपी तयार केलेली आहे.
आता खायला रेडी झालेली आहे भरलेली माकळी. तुम्ही पण भरलेल्या माकळीचा आस्वाद घेऊन मला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.